ही गझल छोटी बहरमधील आहे, लहान वृत्त. नाव आहे प्रमाणिका. प्रमाणिका. आणि गण आहे लगा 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 लगा. पुन्हा कधी असाच ये, पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. लगा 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 लगा. पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. तसाच भेटशील ना, तसाच भेटशील ना, जसा ऋतू नवाच ये. तसाच भेटशील ना, जसा ऋतू नवाच ये. आणि नकोस स्वप्न दाखवू, नकोस स्वप्न दाखवू, समोर तू खराच ये. नकोस स्वप्न दाखवू, समोर तू खराच ये. पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. पुढचा शेर आहे. दुरून एकटी मला, दुरून एकटी मला, बघून एकटाच ये. दुरून एकटी मला बघून एकटाच ये. लगा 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 लगा. दुरून एकटी मला बघून एकटाच ये. पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. झुळूक ये तसे तसा, झुळूक ये तसे तसा, कुणा न सांगताच ये. झुळूक ये तसे तसा, कुणा न सांगताच ये. पुन्हा कधी असाच ये, पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. पुढचा शेर आहे. निमित्त पाहिजेच का, निमित्त पाहिजेच का, अधेमध्ये उगाच ये. निमित्त पाहिजेच का, अधेमध्ये उगाच ये. पुन्हा कधी असाच ये, पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. शेवटचं शेर आहे. म्हणेन भेटल्यावरी, म्हणेन भेटल्यावरी, अजून एकदाच ये, अजून एकदाच ये. पुन्हा कधी असाच ये, पुन्हा कधी असाच ये, जरा नको, जरा नको बराच ये. पुन्हा कधी असाच ये, जरा नको बराच ये. आता याच्यामध्ये काय, एकदा ते डबल डबल हे झालं ना, म्हणजे लगा लगा लगा.